काय आणि काय आयन म्हणजे काय लोखंड म्हणजे काय तन धातू म्हणजे काय सरे धातू म्हणजे काय आणि आता हे अधातू आता हे धातू म्हणजे काय हा काय नाही नाही अधातू म्हणजे लिक्विड स्वरूपात वायू किंवा लिक्विड वायू म्हणजे दिसणारा हवा हवा सुद्धा धातू आहे वायू हा सुद्धा धातू आहे अधातू अधातू म्हणजे लिक्विड स्वरूपात काही नायट्रोजन लिक्विड आहे प्रोवीन लिक्विड आहे सल्फर हे कशात म्हत स्थाई स्थायी स्वरूपात तिसर असत तिसूळ टनक म्हणजे धातू आणि लिक्विड स्वरूपात किंवा वायू स्वरूपाला वायू आणि लिक्विड आणि अजून स्थायी स्वरूपात म्हणजे सल्फर हा फॉस्फरस सगळ्या दोघांमध्ये महत्वाचं होतं लाईट ट्रान्सफर होते आणि इथे यायला सरळ करताना सोन्याला जर कधी करण लावलं तर शॉर्ट वस्तूकडे चांदीला करण लावलं शॉर्ट वस्तू हा तिथे पारा आहे पारा तुम्हाला पारा समजून सांगावं लागेल सोडियम म्हणजे याला जर का लाईन लावली त्यातून लाईन वाहती करंट वाहताय तुम्ही करंट येतात मी मधून सुता येईल करंट तुम्ही फक्त लिक्विड स्वरूपात लिक्विड लिक्विड कोणताही असू द्या माझं मत असं आहे त्याच्यात आहे काय लिक्विड कोणताही असतात समजा पाणी आहे आणि मोस्ट करंट पाण्यात गेलं माणसं मी ऐकले ना तुम्ही तसं येईल त्याच्यामुळं कोराव आता मराठा वेळ सुमार शिकवा